लातूर जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. आमचे जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने यांनी दिलेल्या माहितीनुसार उदगीर तालुक्यातील अवलकोंडा तलावात एका तरुणाचा पाण्यात बुडून दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना 1 एप्रिल रोजी मंगळवारी सकाळी 9च्या सुमारास घडली आहे. उदगीर शहरापासून जवळ असलेल्या अवलकोंडा तलावात पोहण्यासाठी गेलेल्या प्रमोद बाबूराव मडिवाळ, वय 21 वर्ष, राहणार तोगरी या युवकाचा पाण्यात पोहत असताना पाण्याचा अंदाज न आल्याने त्याचा पाण्यात बुडून मृत्यू झाला आहे. या घटनेची माहिती उदगीर ग्रामीणचे police head constable Digambar Padile, police constable Jagtap व अग्निशमन दलाच्या जवानांना देण्यात आले. अग्निशमन दलाचे जवान व पोलीस कर्मचारी घटनास्थळी धाव घेत शोधकार्यास सुरुवात केली. एक तासाच्या नंतर अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी तरुणाचा मृतदेह पाण्यातून बाहेर काढला. सदरील मृतदेह शवच्छेदनासाठी सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आला आहे. यावेळी पिंपरीचे पोलीस पाटील राजाराम राठोड, मुनीर काजी यांनी प्रशासनास सहकार्य केले. जागृत महाराष्ट्र न्यूजसाठी नागनाथ ससाने, लातूर, उदगीर.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.